गजानना श्री गणराया, आदी वंदू तुझ मोरया, गौरी तनया भालचंद्रा, आदी वंदू तुझ मोरया, गजानना श्री गणराया, आदी वंदू तुझ मोरया.
नमस्कार, मी मधुरा शिधे आणि Kalakruti Media तुम्हा सगळ्यांचं मनापासून स्वागत आहे. सध्या सगळीकडे गणरायाचं आगमन झालेलं आहे आणि छान उत्साहाचं वातावरण आहे सगळीकडे. आणि अशातच मी आज आली आहे तुमच्या सगळ्यांची लाडकी मालिका पुन्हा कर्तव्य आहेच्या सेटवर आणि माझ्याबरोबर तुमच्या सगळ्यांची लाडकी वसू आहे, म्हणजेच अक्षया. हाय, कशी आहेस?
हाय, सुखात. कशी आहेस तू?
<laughs> मस्त आणि छान वाटतं इकडे येऊन, एक छान वाईब आहे आणि मस्त सगळं शूट चालू आहे आणि आता गणरायाचं आगमन झालेलं आहे.
<laughs> येस.
मला सांग, सेटवरती काय माहोल आहे?
अजून तरी आम्ही गणपतीचं <clears throat> shoot नाही केलंय.
हां.
सध्या सिक्वेन्स माझ्या छोट्या जावेच्या लग्नाचा चालू आहे.
हं.
सो आम्ही आता त्याचं शूट फ्युचर स्टुडिओला केलं होतं गोरेगावला आणि आमचा सेट ड्रीम विलाला असतो, पण त्याचं थोडंसं चीट करायचं आहे, कुठे कुठे काही लोकेशन्स आम्हाला अवेलेबल नव्हते म्हणून आम्ही इथे सनराईजला आलो आहोत मढमध्ये आणि माझी फेवरेट जागा आहे कारण ही खूप ग्रीनरीवाली जागा आहे.
हं. हं.
पण अपार्ट फ्रॉम दिस गणपतीच्या इव्हेंटची, म्हणजे गणपतीचं आता आमचं चालू होईल, अजून स्क्रीन प्ले आलेला नाही, सो आम्ही पण खूप एक्सायटेड आहोत की गणपतीचं काय सगळं स्क्रीन प्ले लिहून येणार आहे.
हं. हं. जे असं मी ना जनरली असं एक ऑब्झर्व्ह केलंय, की असं होतं की ज्यावेळेस एखादा सण येतो ना, तेव्हा तो मालिकांमध्ये खूप आधीच सगळं शूट झालेलं असतं.
येस.
पण इकडे थोडंसं उलटं होणार आहे, की ते थोडंसं नंतर होणार आहे.
हो. <laughs>
ती एक्साइटमेंट मला वाटतं थोडी तुम्हाला ताणून ठेवावी लागणार आहे.
आहे, आहे, आहे. येस, 100% आहे.
<laughs>
आणि मला कसं आहे, म्हणजे असे जे इव्हेंट्स वगैरे असतात, म्हणजे सण असतो एखादा, तर तेव्हा मी फार एन्जॉय करते, कारण माझ्या घरी गणपती नाही बसत, माझ्या काकांकडे बसतो.
हां. ओके.
सो मग काकांकडे जावं लागतं असं. सो शूटच्या दरम्यान मी गणपती खूप एन्जॉय केलेत.
हां. हां.
येस.
क्या बात है! आता तुला शूटमुळे मे बी सुट्टी जरा कमी मिळत असेल, पण ह्याच्या आधी कधी मालिकांच्या मधून वेळ मिळाला तर तेव्हा एक गणपती म्हटल्यावर साधारण एक तुझी तयारी किती असायची? कारण ती आरास करणं, नैवेद्याला मदत करणं, हे सगळं आपण खूप आवडीने करतो.
येस.
तू काय काय करायचीस गणपती?
आज माझ्या घरी बसत नाही, पण काकांकडे बसतो, तर आम्ही काकांकडे जायचो.
हां.
आणि काका माझे फार हे खूप क्रिएटिव्ह आहेत.
उत्साही आहे.
हां, हे सगळं करण्याचं, आरास वगैरे ते बनवायचे, पण आम्ही मोदक वगैरे बनवण्यात एकदम हुशार मुली आम्ही.
हां. हां.
माझ्या आईने आम्हाला मोदक करा, पुरणपोळ्या करा, हे सगळं व्यवस्थित शिकवलं, त्यामुळे ते मी एन्जॉय करते.
पहिल्या अशा फसलेल्या मोदकाची काही आहे गंमत?
फसला नाही गं, फसला नाही.
नाही फसला, वाव.
म्हणजे हवा तसा आकार नाही आलाय असं वगैरे झालंय, पण फसलाय आणि तो कडक झालाय किंवा तो चांगला नाही लागला असं झालं नाहीये.
हां. हां. हां.
म्हणजे तेवढं एक जरा मला वाटतं मी जेवण शिकले त्यामुळे पण, आणि आई फार उत्साही आहे या सगळ्यामध्ये, त्यामुळे माझा फसला नाही कधी पदार्थ.
हां.
तर तुम्ही ॲक्टर्स आहात म्हटल्यावर ना तुम्हाला असं खूप फिट राहावं लागतं किंवा काळजी घ्यावी लागते की काही गोष्टींना तुम्हाला असं मन मारावं लागतं की हे नाही खायचंय.
येस. हो.
गणपतीमध्ये ह्या सगळ्या गोष्टी तू फॉलो करतेस का तेव्हा सगळं बाजूला ठेवून मस्त ताव मारतेस?
नाही, नाही, हे सगळं काय नाही करायचं.
<laughs>
खूप छान खायचं, भरपूर व्यवस्थित खायचं, पोटाला लागेल तितकं खायचं. ऑफकोर्स थोडं स्वतःला मेंटेन ठेवणं गरजेचं आहे सिन्स आम्ही या इंडस्ट्रीमध्ये आहोत.
हं.
पण मी आणि इतक्या 3 मुलांची आई दाखवल्यामुळे जरा मी वजन वगैरे पण वाढवलं आहे. अदरवाईज मी थोडी डाएट कॉन्शियस आणि सगळ्या गोष्टी मी बघणारी आणि जिम करणारी व्यक्ती आहे.
हां.
सो इतक्यात मी थोडं सगळं, मला ते थोडं लिबर्टी मिळाली आईपणाची, त्यामुळे मी थोडंसं वजन पण वाढवलं आहे, त्यामुळे मी एन्जॉय करते.
<chuckles>
आणि अदरवाईज मला असं वाटतं की सण समारंभ फार वर्षा वर्षाला वगैरे असतात.
हं. बरोबर.
सो मला वाटतं आपण थोडं ते एन्जॉय केलं पाहिजे. मोदक आणि मला वाटतं कधी बनणार ते, you have to eat it.
खरंच, खरंच. आणि मोदक ना ते सणाच्या वेळेस ज्यावेळेस गणपती येतात ना तेव्हा मोदक खायची ती एक मजा वेगळी असते.
Yes. वेगळीच आहे. I love modak. माझं फेवरेट, म्हणजे मला वाटतं गणपतीचा सण येतो तेव्हा मला वाटतं मोदक माझी आवडती, मग बनवायलाही आवडतात आणि खायलाही आवडतात.
खरंच. हं. वॉव!
दोन्हीमध्ये काय असेल तर खायला जास्त आवडतात.
<laughs> किती खाऊ शकतेस तू एका वेळेस?
येस.
कधी रेकॉर्ड वगैरे केलंयस काही?
रेकॉर्ड नाही केलं, पण मला वाटतं एक 12-15 खाऊ शकते मी.
ओह my God! <chuckles> क्या बात है!
खाऊ शकते, खाऊ शकते. <laughs> आवडतात मला.
चांगलं आहे. तू मूळची कुठची आहेस गं?
मी तसं बॉर्न अँड बॉटअप मुंबईच आणि बाबांचं गाव विजापूर कर्नाटक साईडला, पण तिथे कधीच कोणी गेलं नाही कारण फॅमिली सगळी बाबांची मुंबईला शिफ्ट झाली आणि आई सोलापूरची आहे, त्यामुळे आमच्या घरी स्वामी समर्थांचं खूप करतात.
हां. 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 ओके.
सो अक्कलकोटला गाव आहे माझं, तर तिथे आम्ही दरवर्षी जातो आणि आईचे फॅमिली मेंबर्स पण आहेत तिथे.
हां. वॉव! हां.
सो मी खूप एन्जॉय करते गावी जाणं.
किती छान.
मग मला असं वाटतं मी पण थोडी गावची मुलगी आहे.
अरे तो गावचा एक ठसका वेगळाच असतो आणि त्याचं खूप छान वाटतं की ते एक काय म्हणतात ते एक जी गावच्या मातीतली ती एक जी मजा असते ना, ती वेगळी असते.
फॅक्टर आहे तो. येस, 100% आहे. ती वेगळीच आहे गं, ती वेगळीच आहे. आपण तू मुंबईत तुम्ही कितीही राहा, पण गावचं पाण्याला पण एक चव आहे, गावच्या भाकरीला पण एक चव आहे आणि गावचं चवच वेगळी आहे.
हो, खरंच. सगळंच वेगळं आहे. म्हणजे तिथे साध्यातलं साधं जेवण सुद्धा पंचपक्वान्नासारखं लागतं.
येस. सुद्धा रुचकर लागते. खरंच, खरं. True, true, very true.
खरंय.
मलाही आवडतं. मी जात राहते आणि
बालपण कसं होतं तुझं? म्हणजे लहान असताना गणपतीमध्ये साधारण काय काय धमाल केलीस? कारण का मिरवणुकी असतात किंवा गावची मिरवणूक एक वेगळी असते.
हो. येस.
स्पर्धा असतात वेगवेगळ्या गणपतीच्या निमित्ताने आणि मग त्याच्यात बक्षिसं मिळतात.
हो, म्हणजे स्कूलमध्ये वगैरे तर व्यवस्थित एन्जॉय केलाय. व्यवस्थित हे राहायच्या स्पर्धाच वगैरे राहायच्या, भरपूर राहायचं काही.
हां.
पण अदरवाईज माझे बाबा आणि आई दोघेही आम्हाला गणपती बघायला घेऊन जायचो, कारण आम्ही चाळीत राहायचो तेव्हा.
हां. हं.
तर मग बाबा घेऊन जायचे गणपती बघायला. स्कूलला सुट्टी राहायची मग. मग तेव्हा बाबा आणि आई म्हणायचे की चला आता आपण बघायला जाऊया.
हां.
सो आम्ही छोट्या छोट्या मंडळाचे चाळीतले जेवढे पण गणपती आहेत किंवा मी नवी मुंबईला राहत होते, त्यामुळे मग तिकडचे सगळे गणपती बाबा घेऊन जायचे, आवडीने बघायचो आम्ही आणि मी खूप एन्जॉय करायचे.
हां. हं. हां.
आणि प्रत्येक मंडळाचे असल्यामुळे आमच्या घराच्या जवळ पण गणपती बसायचा. तर मग तिकडे जाऊन माईकवर आरत्या वगैरे बोलणं, थोडी हुशार आणि चांगली दिसणारी मुलगी छोटीशी, तेव्हा सांगायचं की घे बाळा घे आरती बोल.
वॉव! <laughs>
मग आरत्या तोंडपाठ करून ठेवायच्या सणांच्या आधी असं. सो मी खूप एन्जॉय केलं गणपती.
पण आता तेव्हा म्हणजे तेव्हा अजूनही अर्थात असतं, पण लहान असतो तेव्हा एक असतं ना, की मुंबईचा राजा किंवा लालबागचा गणपती, एक वेगळंच ते आकर्षण असतं.
हो, येस,
आणि कट्टू आता तुला बऱ्याच ठिकाणी प्रमुख पाहुणे म्हणून बोलवत असतील.
बोलवलं जातं. येस.
हा एक कसं वाटतं गं, एक काय येतं त्यावेळेस मनात?
अगं तुला खरं सांगते, खूप भारी फिलिंग आहे. एकतर जेव्हा मी <clears throat> काम करत नव्हते तेव्हा स्वतःहून आपण जायचो. आता लालबागच्या राजाला तर मी कायम दरवर्षी जाते.
हां.
पण त्यानंतर जेव्हा आपण काहीतरी काम करतो आणि तेव्हा लोकं आपल्याला इतकं प्रेम देतात आणि त्या प्रेमाखातर ते आपल्याला आता प्रमुख पाहुणे म्हणून बोलवतात ना, ते ते मला वाटतं ते सुख वेगळंच आहे, तो आनंद वेगळा आहे. आणि मला वाटतं हे गणपती बाप्पाने आपल्याला दिलेलं एवढी मोठी संधी आहे ज्याचं आपण मला वाटतं सोनं करत राहिलं पाहिजे. आणि सतत मला वाटतं की मलाही माझी खूप बाप्पांवर श्रद्धा आहे, तर मला वाटतं की सतत आयुष्यामध्ये मला वाटतं मी छोटीतली छोटी गोष्ट जरी मागितली ना तर तीही माझी पूर्ण झाली.
नक्की.
सो मी खूप ब्लेस्ड आहे and I am very grateful for everything.
क्या बात है! आणि मला वाटतं बाप्पाचा आशीर्वाद तुझ्यावर असा कायम राहणारच आहे.
Yes,
आणि आपल्या ना बाप्पाकडे मोठं झाल्यानंतर आपल्या अशा काही मागण्या खास नसतात. आपलं असं की सगळ्यांना सुखी ठेव, सगळ्यांचं भलं होऊ दे.
yes, yes.
पण लहान असतो ना तेव्हा ते एक नकळतं वय असतं ना, तर आपल्या खूप वेगवेगळ्या डिमांड्स असतात.
हो,
मला सायकल मिळू देत, मला मार्क खूप मिळू देत.
करेक्ट.
तुझ्या काय असायच्या डिमांड?
सेम. बाई देवा प्लीज परीक्षा चांगले मार्क, हो प्लीज चांगले मार्क्स मिळू देत, मग मी तुझ्यासाठी हे आणेन ते आणेन.
गणितात चांगले मार्क.
माझी आई म्हणायची की मोदक जास्त आवडतात किंवा दुर्वा आवडतात, तर मग मी बोलायचे की आदल्या वेळेला की देवा प्लीज प्लीज मला असं असं होऊ देत माझं, मी तुला दुर्वा ठेवेन, दुर्वा, मग मी तुला खूप साऱ्या दुर्वा ठेवेन.
हां, हां.
मग आमच्या घरी माझ्या आईने दुर्वाचं छोटं हे कुंडीमध्ये रोप लावलं होतं, तर खूप सारे दुर्वा पण यायचे.
हां, हां.
तर मी बोलायचे की माझ्या घरी कुंडीत लावले तर मी सगळे काढून तुझ्या पायाशी ठेवेन, असं सगळं केलं, सगळं केलंय, सगळं केलंय, खूप आनंदाने केलंय. आणि आता मला वाटतं आपण जसे मोठे होतो तेव्हा ह्याच गोष्टी मला वाटतं आपल्या मेमरी म्हणून राहतात.
राहतात आपल्याबरोबर.
सेम माझी लहान बहीण पण सेम, आम्ही दोघी बहिणी अशाच करायचो. सो मी बालपण पण एन्जॉय केलं आणि सणवार सगळे एन्जॉय केले खूप.
गणपतीमध्ये काय आवडतं तुला घालायला? म्हणजे साडी नेसायला आवडते का ड्रेसेस घालायला किंवा असं इंडो वेस्टर्न थोडं?
ओ बापरे, आता म्हणजे रोजच साड्या नेसते, रोजच ड्रेस घालते.
आता तुला साड्यांचा कंटाळा आला असेल ना, रोज रोज नेसून नेसून?
कंटाळा म्हणजे आता सवयीचा भाग झालाय. आता म्हणजे मी साडीवर काही कुठलीही स्टंट करू शकते, इतकी साडी सवयीची झाली, कारण आपण बरेच वर्ष काम करते त्यामुळे. पण more of traditional of course, सणवाराच्या दिवशी आपण थोडं ट्रेडिशनल प्रेफर करतो आणि मला साडी नेसायला त्यातल्या त्यात आवडतं.
हं.
ड्रेस तर मी जनरल घालत असते, पण साडी त्यातल्या त्यात जरा, आणि यात आता हा माझा पॅटर्न नाही आहे, तर याच्या व्यतिरिक्त वेगळं काहीतरी ट्राय करायला मला आवडेल.
हं. हां. हां. आणि तू हा पॅटर्न ॲक्चुअली सेट केलायस माहितीये?
हो, म्हणजे मला माहीत नव्हतं की येस, खूप लोकांना आवडतोय आणि माझं एक मंगळसूत्र पण आहे.
<chuckles> खूप जणी करतात. हां.
ॲक्च्युली आता या ज्वेलरीवर नाही आहे.
हं.
सो ते मंगळसूत्र माझ्या आमचे ज्या डिझायनर आहेत त्यांनी बनवून दिलं आहे. 2 मोत्यांचं मंगळसूत्र आहे छोटं, ते तर इतकं सुंदर आहेत आणि ते त्याच्यासाठी बऱ्याच लोकांनी मला मेसेजेस पण केले होते.
हां. वॉव!
सो मी हा लुक पण एन्जॉय करते आणि अदरवाईज पण जर मला माझं काही ठरत असेल तर मी थोडं साडी प्रेफर करेन.
इंडस्ट्रीमधले तुझे असे कोणते मित्र-मैत्रिणी ज्यांच्या घरचा गणपती बघायला तू खूप उत्सुक असतेस? कारण त्यांचं डेकोरेशन आणि प्रत्येकाचं दरवर्षी वेगळं असतं.
हो, म्हणजे मला असं वाटतं की आमचे जे डिरेक्टर आहेत चंद्रकांत गायकवाड, तर ते मला दरवर्षी बोलवतात.
हां. हां.
ते म्हणतात की याच, आता पण त्यांनी इतक्यात इन्व्हिटेशन दिलं आहे आणि मग मी त्यांच्याकडे जरा जाते.
हां.
अदरवाईज काम इतकं आहे आणि 2 दिवसाच्या सुट्टीमध्ये मग घरी मला वाटतं वेळ देणं आणि घरी हे करणं थोडं वेगळं होऊन जातं, पण मी एन्जॉय करते.
की वेळ नसेल मिळत. हं. क्या बात है!
Yes, thank
खूप छान वाटलं मला तुझ्याशी गप्पा मारून. वेळात वेळ तिने शूटमधून वेळ काढून गप्पा मारल्यात आणि खूप मस्त वाटलं खरंच. आणि जाता जाता तुला एखादं छान गाणं गायला आवडेल गणपतीसाठी?
thank you. बापरे, मी तर
किंवा 2 ओळी?
खूपच वाईट सिंगर आहे. काय गाऊ? <clears throat> Gajanana Shri गणराया, आदी वंदू तुझ मोरया, गौरी तनया भालचंद्रा, आदी वंदू तुझ मोरया, गजानना श्री गणराया, आदी वंदू तुझ मोरया.
क्या बात है! तुझा आवाज चांगला आहे. हो, तू तू छान गाऊ शकतेस.
चांगलंय, बापरे.
<laughs>
नाही नाही, माझ्या सेटवर म्हणाले तर कोणी विश्वास ठेवणार नाही. सगळे म्हणतील की गायचंय, सगळे पळून जातील.
नाही, मग आपण त्यांना तुझं हे गाणं दाखवूया, मग त्यांचा विश्वास बसेल.
आमच्या सेटवर आपण नाही, आमच्या सेटवरती शुभांगी ताई आहे जी अवनीचं कॅरेक्टर प्ले करते.
हां.
She has such a good voice. Vandana ताई आहे, वंदना सरदेसाई.
हं.
वंदना ताईचा आवाज सुंदर आहे. शमा निनावे माझी जी आई प्ले करते सिरियलमध्ये, तिचाही आवाज खूप सुंदर आहे.
हां.
बाकी आम्ही सगळ्या भसाड्या <laughs> आवाजाचे आहोत, पण कोरस आम्ही मागे बॅकग्राऊंडला बाथरूममध्ये वगैरे आवाज पण देऊ शकतो इतकं.
कोरस.
पण मला आवडतं गायला. मला कधी कधी असंही वाटतंय, कारण वसुंधरा जे कॅरेक्टर आहे या सिरियलमधलं, ती वसुंधरा सिंगर आहे.
हं.
त्यामुळे मला खूप लाज वाटली होती जेव्हा मला कळलं की सिंगर आणि मला गाता येत नाही. पण आपल्या आजूबाजूची माणसं चांगले आहेत, थोडं मॅनेज करून देतात याच्या त्याच्या आवाजात. आपल्याला फक्त सूर हे करायचं आहे. पण मला तेव्हापासून असं कायम वाटलं की पेटी वाजवावी आणि गाणं शिकावं असं मला वाटलंय.
हां. क्या बात है! तुझी ही पण इच्छा लवकरात लवकर पूर्ण होऊ देत आणि बाप्पाचा आशीर्वाद आहे तर आहेच तुझ्यावर आणि मालिकेवर सुद्धा आहे.
Thank you.
त्याच्यामुळे मालिका अजून छान छान भरपूर भाग मालिकेचे पूर्ण होऊ देत आणि आम्हाला वेगवेगळे ट्विस्ट अँड टर्न्स पाहायला आवडणार आहेत.
Yes,
So thank you so much आणि खूप खूप शुभेच्छा.
thank you, thank
Thank you.
thank you.
Ganpati Bappa Morya.
Morya, Mangalmurti Morya.
Rasika हो, Kalakruti Media म्हणजे मनोरंजनाची लयलूट. मनोरंजन क्षेत्रातील किस्से व घडामोडींचा आस्वाद घेण्यासाठी Kalakruti Media या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ लाईक करा.